गुढीपाडवा म्हणजे हिंदू बांधवांच्या नवीन वर्षाची सुरुवात मराठी नवीन वर्ष या नावाने या सणाची आपल्या सर्वांनाच अगदी खास अशी ओळख आहे गुढीपाडवा हा आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र या पहिल्या मराठी महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी साजरा केला जाणारा एक महत्त्वपूर्ण असा सण आहे म्हणून या सणाला हिंदू नवीन वर्ष असं देखील म्हणतात हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तांपैकी हा पूर्ण एक असा मुहूर्त आहे आणि या दिवशी सगळी नवीन तसे शुभकार्य केली जातात जी आपल्या सर्वांना खूप लाभदायकसुद्धा ठरतात आपल्या दारात उभारलेली गुढी ही समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून उभारली जाते पण गेल्या काही वर्षांपासून गुढीपाडव्याबद्दल काही संदेश सोशल मीडियावर पसरवले जाताना आपल्याला दिसून येतात गुढीपाडवा आणि स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या मृत्यूबद्दलचे हे संदेश असतात छत्रपती शंभूराजांच्या मृत्यूनंतर आनंदोत्सव म्हणून स्वराज्यातील एका विशिष्ट समाजातील लोकांनी गुढीपाडवा साजरा केला असा मतितार्थ त्या संदेशामध्ये असतो गुढीपाडव्याचे दिवस जवळ यायला लागले की असे संदेश फार व्हायरल होतात त्यातल्या त्यात, त्यात यात यात यंदा छावा हा चित्रपटसुद्धा पडद्यावर जोरदारपणे कामगिरी करत आहे पण हे सगळं खरं आहे का राजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर गुढीपाडव्याला सुरुवात झाली आहे का की त्या आधीपासूनच गुढी उभारली जात होती याबद्दलच आपल्याला या, या व्हिडिओत माहिती करून घ्यायचं आहे तर नमस्कार मंडळी मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे तेव्हा सर्वांनीच अगदी काळजीपूर्वक ऐका आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा छत्रपती श्री संभाजी महाराज की जय चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते मंडळी चैत्र शुक्ल प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याबद्दल पौराणिक महात्म्य असं सांगितलं जातं की ब्रह्मदेवांनी याच दिवशी विश्वाची निर्मिती केली आणि पुढे याच दिवशी प्रभू श्रीरामदेखील आपल्या राज्यामध्ये वनवास संपून आले होते हा गुढीपाडव्याचा सण जसा महाराष्ट्रामध्ये आपण मराठी माणूस म्हणून साजरा करतो तसेच कानडी आणि तेलुगू मंडळीसुद्धा उगादी म्हणून हा सण साजरा करतात सणाच्या नावामध्ये जरी आपल्याला फरक जाणवत असला तरी पण ही मंडळीसुद्धा त्या दिवशी गुढीच उभारत असतात सर्वात पहिल्यांदा गुढीपाडवा आणि गुढी उभारण्यावर नेमके काय काय आरोप होतात आणि त्यामागचं सत्य काय आहे हे आपण समजून घेऊया गुढीपाडवा हा कसा ब्राह्मणांचा सण आहे आणि शंभूराजांना मारून हा साजरा केला गेला हे दाखवण्यासाठी काही आरोपसुद्धा केले जातात सर्वप्रथम केला जाणारा आरोप म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने नव्हे तर ब्राह्मणांनी ठार केले ब्राह्मणांनी मनुस्मृतीनुसार शंभूराजांना ठार केले वर तुम्हाला हे देखील सांगितले जाईल की मनुस्मृती अध्याय आठवा श्लोक एकशे पंचवीस सव्वीसनुसार शंभूराजांना मारले पुढे सांगतात की शंभूराजांना मारून त्यांचे शीर कापून ते मनुस्मृतीमधील श्लोकानुसार काठीवर लटकवले आणि मिरवलेसुद्धा त्याचबरोबर त्याचेच प्रतीक म्हणून आपण गुढीवर जो कलश ठेवतो तर तो उलटा ठेवण्याचं हेच कारण आहे याशिवाय असे देखील आरोप होतात की ब्राह्मणांच्या नुसार शंभूराजे हे फक्त मराठा बहुजनांचे राजे होते आणि त्यामुळे रागाने त्यांची हत्या ब्राह्मणांनी केली आता या आरोपावरचं सत्य नेमकं काय आहे ते आपण समजून घेऊया पहिला आरोप आपण पाहिला की ब्राह्मणांनी मनुस्मृती अध्याय आठवा श्लोक एकशे पंचवीस सव्वीसनुसार शंभूराजांना ठार केले हे सांगताना मात्र तुम्हाला तो श्लोक कुणीच दाखवला नसेल किंवा समजवलासुद्धा नसेल आपण इथे तो श्लोक पाहूया मनुस्मृती अध्याय आठवा यामध्ये राजाने न्यायदान कसे करावे आणि त्यातील प्रकार शिक्षा दंड वगैरे गोष्टींची चर्चा केली आहे या आठव्या अध्यायातील एकशे पंचवीस आणि एकशे सव्वीस या श्लोकांच्या आधीची पार्श्वभूमी अशी की एखाद्या कैद्याने किंवा साक्षीदाराने खोटी साक्ष वासनेपोटी भीतीने लोभाने अस्वस्थ होऊन अज्ञानाने रागाने दिल्यास त्याला दंड होईल व बहिष्कृत देखील केले जाईल ब्राह्मणांना फक्त बहिष्कृत केले जाईल पण इतर जातीच्या लोकांना शिक्षा दिली जाईल श्लोक एकशे पंचवीस आणि एकशे सव्वीस असा सांगतो की ही शिक्षा देण्याच्या जागा आहेत त्या जागा आहे पोट जिव्हा हात पाय डोळा कान सगळं शरीर हे एकशे पंचवीस या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे तसेच राजाने गुन्ह्याचे गांभीर्य काळ वेळ उद्देश जागा या गोष्टी लक्षात घेऊन शिक्षेचे स्वरूप आणि अवयव ठरवावे असं श्लोक एकशे सव्वीसमध्ये सांगितलेलं आहे आता सांगा यामध्ये कुठे लिहिलेले आहे की फक्त शीर आणि त्याला काठीवर लटकावणे आणि ही शिक्षा ही राजांनी करायची असते मग तेव्हा कोणता ब्राह्मण राजा होता ज्याने शंभू महाराजांना पकडले आणि मारले औरंगजेब आपले इस्लामी धर्मगुरू सोडून ब्राह्मणांनी सांगितल्यानुसारच का वागेल पहिला व दुसरा आरोप तर आपण साफ केला म्हणजे त्याच्यावर आपल्याला सिद्ध झालं की असं काही झालेलं नाही आहे जे काही संदेश येतात ते सगळे खोटे आहे आता आपण तिसरा बघूया शंभूराजे हे मराठा बहुजनांचे राजे या रागाने हत्या झाली शंभूराजे हे मराठा बहुजनांचे राजे होते असे स्वतः त्यांनी कुठेही म्हटले नाही शंभूराजांच्या स्वराज्यामध्ये काय फक्त मराठा आणि बहुजनच राहत होते का जर हे बहुजनांचे राजे आहेत तर छत्रपती शिवाजी महाराजांचा व शंभूराजांचा राज्याभिषेक ब्राह्मणांनी म्हणजेच पंडितांनी का केला असेल अष्टप्रधान मंडळ व सैन्यामध्ये ब्राह्मण का होते शंभूराजांचे सोबती कवी कलश हे तर ब्राह्मण होते आणि मनुस्मृतीनुसार ब्राह्मणांना या शिक्षा होऊ शकत नाही त्यांच्यावर फक्त बहिष्कार करता येऊ शकतो मग ज्या मनुस्मृतीचे नियम सर्वस्व मानून शंभूराजांना मारले तेच नियम तोडून ब्राह्मणांनी एका ब्राह्मणालाच कसे मारले तेही अगदी शंभूराजांसारखे आणि त्यांच्या आधी तर यामागची पुरवणी अशी आहे या सगळ्या भंपक गोष्टींना दुजोरा देण्यासाठी असे सांगितले जाते की गुढीपाडवा हा सण नव्हताच हा सण ब्राह्मणांचा आहे आणि तो सुद्धा राजांना मारल्याच्या दिवसापासूनच सुरू झाला आता अशा गोष्टींवर सुद्धा आपण सहज विश्वास ठेवतो आपल्यापैकी बरेच जण गुढीपाडवा सुद्धा साजरा करत नाही गेल्या काही वर्षांपासून आणि असे संदेश ऐकल्यापासून पण त्याआधी आपण काही गोष्टींकडे लक्ष देऊया गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आपल्याला शंभूराजांचा मृत्यू शिवजन्म आणि याही आधीच्या काळात सापडतो याची काही उदाहरणं आपण पाहूया चोवीस नोव्हेंबर सोळाशे एकोणपन्नास सालचे स्वराज्यातील एक, साल स्वराज एक पत्र आहे या पत्रामध्ये एक मजकूर लिहिलेला आहे त्यात गुढीपाडवा या सणाचा स्पष्ट उल्लेखसुद्धा केला आहे म्हणजेच शिवराय असताना देखील गुढीपाडवा साजरा केला जात होता इतिहासाचार्य व्ही के राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या नावाने इतिहासाचे अनेक खंड प्रसिद्ध केले आणि त्यात देखील अनेक पत्र वगैरे संग्रहित आहेत त्यातील एका पत्रामध्ये गुढीपाडवा या सणाचा उल्लेख केलेला आपल्याला आढळतो यासोबतच एका पत्रात असा उल्लेख आहे की गुढीपाडवा या सणानिमित्त निराजी पंडित आपल्या घरी आले होते हे पत्र नारायण शेणवी या मुंबईच्या वकिलांनी मुंबईच्या गव्हर्नरला लिहिले आहे हे निराजी पंडित म्हणजे शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील एक सदस्य होते आणि ते आपल्या घरी गुढीपाडव्यानिमित्त आल्याचा उल्लेख सापडतो हे तर आपण पाहिले की शिवरायांच्या काळामध्ये गुढीपाडवा साजरा होत होता आता आपण पाहूया शिवरायांच्या आधीच्या काळातसुद्धा गुढीपाडव्याचा सण होता की नाही बघा आपल्या संतांनी देखील गुढीपाडव्याचा उल्लेख अनेक कविता अभंग इत्यादींमधून केलेला आहे टाळी वाजवावी गुढी उभारावी वाटती चालावी पंढरीची हे संत चोखामेळा यांचे पद्य आहे म्हणजेच काय त्या काळामध्ये सुद्धा गुढीपाडवा साजरा होत होता हेच आपल्याला यातून कळतं त्याही आधी म्हणजेच संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय चार सहा चौदामधील ओळींमध्ये आणि अनेक ठिकाणी विजयाची गुढी असे अनेक गुढीपाडव्याचे उल्लेख गुढीपाडवा हा सण त्याही काळात होता याचे पुरावे देतात आता आपल्या खात्रीसाठी आपण त्यातला एक श्लोक पाहूया एके संन्यासी तोची योगी ऐसी वाक्यतेची जगी गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी संत एकनाथ महाराजांच्या भागवत ग्रंथात देखील अनेकवेळा गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आलेला आहे एकनाथ महाराज भक्तीची आनंदाची यशाची रामराज्याची निजधर्माची गुढी उभारावी असं आपल्याला सांगतात तसेच संत तुकाराम देखील आपल्या अभंगामध्ये असं म्हणतात पुढे पाठविले गोविंदे गोपाळा चपळा हाती गुढी यावरून तुकाराम महाराजांना देखील हा सण माहिती होता आणि तो साजरा देखील केला जात असे असे यातून सिद्ध होते बघा मंडळी प्रत्येक सणाची जशी आपण एक धार्मिक कथा पौराणिक कथा ऐकतो आणि त्या कथेतून आपल्याला तो सण नेमका काय आहे तो अधिक चांगल्या पद्धतीने समजतो त्याच पद्धतीने गुढीपाडव्यालासुद्धा एक पौराणिक कथा अशी आहे की एका राजाने इंद्रदेवाने दिलेल्या काठीची नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच तो दिवस होता चैत्र शुक्ल प्रतिपदेचा तर त्या काठीची तेव्हा पूजा केली आणि तिच्याप्रती आदर देखील व्यक्त केला मग पुढे अनेक राजांनी देखील काठीला वस्त्र लावून ही परंपरा पुढे नेली तर या व्हिडिओतील माहितीतून तुम्हाला हे नक्की समजलं असेल की छत्रपती शिवरायांच्या काळात तसेच छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा गुढीपाडवा साजरा होत होताच आणि त्याही आधीच्या काळातसुद्धा गुढीपाडवा साजरा व्हायचा पौराणिक संदर्भ असतील विविध संतांचे अभंग असतील तर त्या ओळीतून त्यांच्या श्लोकातून अध्यायातून आपण हे पाहिलंच तेव्हा गुढीपाडवा तसेच छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू यांचा दूरदूरचा देखील संबंध नाही आहे ज्यांनी कुणी गैरसमज केलेले असतील त्यांनी ते काढून टाका आणि या गैरसमजामुळे तुम्ही जर काही वर्षांपासून किंवा गेल्या वर्षापासून गुढीपाडवा सण साजराच करत नसतील किंवा त्या दिवशी गुढीच उभारत नसतील तर असं मुळीच करू नका अगदी पौराणिक काळापासून म्हणजे धार्मिक संदर्भसुद्धा मी तुम्हाला सांगितले की अगदी तेव्हापासून गुढी उभारली जायची तर तो ब्रह्मध्वज आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात मराठी नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणून आपण त्या दिवशी गुढी उभारावी आणि नवीन संकल्प घेऊन त्यानुसार एक त्या दिवसाची आपण चांगली सुरुवात केली तर पुढील सणसुद्धा आपण तितक्याच उत्साहाने चांगल्या पद्धतीने साजरे करू असा आपण त्या दिवशी निर्धार केला पाहिजे कारण आपल्याला जे काही सणवार लाभलेले आहेत तर ते आपल्याला जगण्याची उर्मी देतात आपल्यापैकी प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही संकट आहे प्रत्येकजण चिंतेत आहेत तणावामध्ये आहे पण जेव्हा काही असे सण येतात तेव्हा आपण सगळ्यांमध्ये मिसळतो आपल्याला त्यातून आनंद मिळतो तर हेच आपण त्यामधून शिकायला हवं तेव्हा गैरसमजातून बाहेर पडा आज आपण या व्हिडिओद्वारे किंवा या माहितीद्वारे बरेच आरोप पाहिले आणि त्या आरोपांसोबतच खरी खोटी माहितीसुद्धा पाहिली यावरून समजणेवा को इशारा काफी हे आपल्या शंभूराजांनी कधीही जातीचे राजकारण केले नाही माणसा माणसांमध्ये कधीही जातीभेद केला नाही इतिहास हा जातीच्या आधारे मांडू शकला जाणार नाही स्वराज्यासाठी कवी कलश हे देखील ब्राह्मण होते आणि शिवा काशीद हे देखील नावी समाजाचे होते तर हे आपण विसरता कामा नये आपल्या शिवशंभू पितापुत्राने पुत्राने जात पात विसरून आपल्याला एकत्र यायला शिकवलं आपण एकत्र एक राहावं म्हणून शंभूराजांनी प्राण दिले आणि म्हणूनच तर त्यांना आपण धर्मवीर या नावाने ओळखतो किंवा त्यांना त्या नावाने आदर देतो आपण त्यांचे नाव घेऊन एकमेकांचे प्राण घेण्याच्या गोष्टी अजिबात करायला नको आहे राजा आज असते तर खरंच म्हणाले असते की याचसाठी केला होता का अट्टहास आपण स्वराज्याचा हे शिवरायांचं स्वराज्य आहे हे आपलं राज्य आहे या राज्यातील एक एक दगड एक एक माणूस खूप महत्त्वाचा आहे आणि तो आपला आहे हे आपण मानून मग जगायला शिकलं पाहिजे किंवा त्यानुसार वागलं पाहिजे शंभूराजे कोण्या एका जमातीचे राजे नाहीत किंवा कोणत्या ब्राह्मणांचे प्रतिपालक देखील नाहीत ते रयतेचे राजे आहेत आणि रयतेत ब्राह्मणही आले तसेच बहुजनही आले म्हणजेच शंभूराजेसुद्धा आपलेच आहेत शंभूराजे आपले, आपले आहेत तर आ, हा प्रश्न आहे की ते आपल्यात आहेत का असतील तर त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन पुढे चला सर्वांना सोबत घ्या आणि आपल्यात नसतील तर त्यांना आपल्यामध्ये जागे करा शंभूराजांचा मृत्यू हा औरंगजेबाने केला आहे आणि हेच सत्य आहे आणि ते पुराव्यांसोबत आहे याला विरोध करून एकच गोष्ट हजार वेळा बोलून खरी होत नाही हे लोकांनी लक्षात ठेवावे आपल्याला भडकवणारे आपल्यात फूट पाडणारे तर निर्लज्ज आहेत स्वार्थी आहेत परंतु आपण सज्जन आहोत आणि दुर्जन खोटे बोलण्यासाठी इतकी मेहनत घेत असतील आणि शंभूराजांच्या नावाने समाजामध्ये फूट पाडणार असतील तर आपल्यासारख्या सज्जनांनी शंभूराजांच्या नावाने अशी फूट पाडणाऱ्या लोकांना चपराक देण्यासाठी आणि सत्य समोर आणण्यासाठी याहून अधिक मेहनत घेतली पाहिजे बघा शंभू राजे तर गेले पण आपल्यावर ते खूप मोठी जबाबदारी टाकून गेले ती जबाबदारी आहे आपली एकी टिकवून ठेवण्याची आपण नक्कीच सगळे भेद सारून पुढे शिवरायांच्या स्वराज्याचे सुराज्य घडूया या गुढीपाडव्याला आपण अशा अफवांना बाजूला सारत प्रत्येकापर्यंत हे सत्य पोहोचवूया तरच खऱ्या अर्थाने नवीन वर्षात शुभकार्य घडले असे समाधान वाटेल आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या तसेच हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा छत्रपती शंभूराजांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचेच खूप खूप धन्यवाद